श्रीरामपूरमध्ये बसवण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याला त्र्यंबकेश्वरमध्ये जाऊन केलं अभिवादन. श्रीरामपूर शहरात लवकरच सन्मानपूर्वक उभारण्यात येणाऱ्या भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. नाशिक त्र्यंबकेश्वर येथील प्रसिद्ध मूर्तिकार शरद मैद यांनी या भव्य ब्रांज धातूच्या पुतळ्याची निर्मिती केली असून हा पुतळा लवकरच श्रीरामपूर शहरामध्ये उभारण्यात येणार आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्या समवेत फोटो आणि पहिल्यांदाच पुष्पहार अर्पण केल्यानं भीम अनुयायांचा आनंद गगनात मावला नाही. त्यावेळी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विभागीय जिल्हा प्रमुख भीमराज बागुल तसेच माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे, जय भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष सचिन ब्राह्मणे, वंचितचे तालुका अध्यक्ष चरण त्रिभुवन, रिपाईचे तालुका संघटक संजय बोरगे, पीपल्स रिपब्लिकनचे तालुका अध्यक्ष संतोष मोकळ, रिपाईचे युवक शहर अध्यक्ष विशाल सुरडकर, वंचितचे किशोर ठोकळ, बहुजन क्रांती सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अमोल काळे, रिपाईचे प्रदीप गायकवाड, बहुजन टायगर फोर्सचे अध्यक्ष संजय रोपटक्के, समता सैनिक दलाचे दादासाहेब बनकर यांना मिळाला आहे. उपस्थितांच्या वतीनं सामूहिक भीमस्तुती पठण करण्यात आलं. तसेच त्र्यंबकेश्वर येथील प्रसिद्ध मूर्तिकार मैद यांचा समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी हार घालून सत्कार केला. तसेच भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा श्रीरामपूरला नेण्यासंदर्भात सखोल अशी चर्चा झाली. या ऐतिहासिक क्षणी भीम अनुयायांमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. पुतळ्याच्या स्थापनेची प्रतीक्षा करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. श्रीरामपूर शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पूर्णाकृती पुतळा लवकरच उभारण्यात येणार असून श्रीरामपूर शहराच्या वैभवात भर पडणार आहे. या स्मारकामुळे सामाजिक न्याय आणि बंधुतेचा संदेश पुन्हा एकदा अधोरेखित होणार आहे.